नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट होणारा शेवईचा उपमा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. सकाळी घाई गडबडीच्या वेळी हा उपमा तुम्ही मुलांच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये तयार होतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकते आहे. तर दोन ते तीन टेबलस्पून शेंगदाणे इथे मी घेतलेले आहे. आता शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर अगदी एक मिनिटं हे शेंगदाणे आपल्याला तळायचे आहे. बघा, शेंगदाणे छान तळून झालेले आहे, याचा रंग बदललेला आहे. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथे एक चमचा मी मोहरी टाकून घेतलेली आहे. शेवयाचा उपमा करण्यासाठी तेल खूप जास्त लागत नाही, त्यामुळे अगदी दोन टेबलस्पूनच तेल मी इथे टाकलेलं आहे. मोहरी छान फुटायला लागली की त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. आता कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल इथे कांदा करायचा नाही आहे. बघा, कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहे. तर इथे मी शिमला मिरची, मटार, त्यानंतर कॉर्न आणि गाजर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता आणि भाज्यांचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा अर्धा कप सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे. एक छोट्या आकाराचं टोमॅटोसुद्धा बारीक कट करून यामध्ये टाकलेला आहे. आता या सगळ्या भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहे एक मिनटं. खूप जास्त परतवायच्या नाही आहे, कारण उपम्यामध्ये त्या भाज्या नंतर शिजणार आहे. थोड्याशा भाज्या परतून झाले की चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे. तर मिरचीचा वापरसुद्धा यामध्ये केलेला आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण कमीच वापरलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे, मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये शेवया टाकायच्या आहे. बघा, अशा पद्धतीच्या थोड्याशा जाड शेवया मी इथे वापरलेल्या आहे. खूप बारीक या शेवया नाही आहेत. तर दीड कप इथे मी शेवया घेतलेल्या आहे. शेवया टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर दोन ते तीन मिनिटं याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तुम्हाला इथे या शेवया परतवायच्या नसेल तर सुरुवातीला कोरड्याच या शेवया तुम्ही थोड्याशा भाजून घेऊ शकता. आता इथे या मसाल्यामध्ये एक दोन मिनिटं छान भाजून घ्यायच्या आहे, छान परतून घ्यायच्या आहे. बघा, दोन मिनिटं झालेले आहे, शेवया छान परतून झालेले आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दीड कप शेवया घेतल्या होत्या, त्यासाठी दोन ते सव्वा दोन कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढ्या शेवया घेतल्या त्याच्या दीड पट इथे पाणी टाकलेलं आहे. पाणी इथे गरमच वापरायचं आहे, म्हणजे शेवईचा उपमा छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस जो आहे तो अगदी लो करायचा आहे आणि लो गॅसवरती यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं या शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. बघा, इथे पाच मिनिटं झालेले आहे. शेवया आपण चेक करून घेऊया.
यातलं पाणी आटलेलं आहे, शेवयासुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता आपण शेवया चेक करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता शेवयाचा रंग खूप छान आलेला आहे. आता जरी या थोड्याशा आसट वाटत असल्या तरीसुद्धा पाच मिनिटानंतर या थोड्याशा थंड झाल्या की छान मोकळ्या पडतात. गॅस मी बंद केलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट आपला शेवईचा उपमा तयार झालेला आहे. तर सगळ्या शेवटी जे शेंगदाणे आपण तळून ठेवले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. असे शेवटी हे शेंगदाणे टाकले की खाताना छान क्रंची लागतात. तर शेवईचा उपमा आपण सर्व करून घेऊया. तर अगदी कमी तेलाचा वापर करून भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा शेवईचा उपमा आज आपण तयार केलेला आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो, एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही शेवईच्या उपम्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.